प्रत्येक कलाकाराला नेहमीच नाविन्याचा ध्यास असतो. तो सतत प्रत्येक गोष्टीमध्ये वेगळे काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे सर्वसामान्यांच्या नजरेला जे दिसत नाही ते कलाकाराला दिसते असे म्हटल्यास ते वावगे ठरणार नाही. अगदी निर्जीव गोष्टींनाही जिवंतपणा आणण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. असाच एक हरहुन्नरी युवा चित्रकार ज्याने आपल्या कलेतून निर्जीव दगडांना अक्षरशः जिवंत केलं आहे. कुडाळ तालुक्यातील तेंडोली खरावतेवाडी येथील श्रेयस मेघश्याम सर्वेकर या युवा कलाकाराने आपली कला निसर्गातील निर्जीव दगडांवर साकारली आहे. दगडांमध्ये त्याने प्राण्यांचे आकार शोधून तशी हुबेहूब चित्रे रेखाटली आहेत. श्रेयसने तेंडोली तळेवाडी येथील ओम गजानन आमराई येथे कोरोना काळापासून या सुबक कलाकृती रेखाटल्या आहेत. श्रेयसने दगडांवर रेखाटलेली ही प्राण्यांची चित्रे बोलकी आहेत. या दगडांमध्ये जिवंतपणा दिसतो. हत्ती, वाघ, सिंह, हरिण, गवारेडा, सांबर, ससा, खार, कुत्रा, सरडा, अजगर अशी अनेक प्राण्यांची चित्रे त्याने हुबेहूब रेखाटली आहेत. त्यामुळे तेंडोली पंचक्रोशीत येणाऱ्या पर्यटकांना श्रेयसने काढलेल्या प्राण्यांच्या चित्रांसोबत कुतूहल वाटणे आणि त्यांच्या चित्रांसोबत सेल्फी काढण्याचा मोह आवरत नाही.
नमस्कार, माझं नाव श्रेयस मेघश्याम सर्वेकर. तर मला लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. त्यानंतर मी bachelor of fine art painting Devrukh कॉलेजला चित्रकलेचं शिक्षण देतात, तर तिथे जाऊन मी सध्या bachelor of fine art degree second इयरला मी आहे. तर त्याप्रमाणे मी चित्र वगैरे जोपासत असतो किंवा नवीन काहीतरी करायचं म्हणून त्या सदैव प्रयत्नात असतो. त्याप्रमाणे इकडे ओम गजानन आमराई आहे, तर त्याचे जे मालक होते त्यांनी सांगितलं होते की आमच्या इथे काहीतरी कलाकुसर करायची आहे आणि कलाकुसर करायचीच, पण त्याच्यातून काहीतरी नाविन्य निर्माण झालं पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे. समोर एक त्यांची भली मोठी बाग आहे, बागेत मोठमोठे दगड आहेत, तर दगडांवर म्हटलं काहीतरी केलं ना तर चांगलं वाटेल. म्हणजे आता दगडांचं बघल्यानंतर पोत म्हणा किंवा त्याचा आकार म्हणा, त्याप्रमाणे ते आकार शोधून किंवा त्याच्यातील पोत शोधून त्याची गंमत घेऊन ते चित्रित करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे त्याच्यावर समजा आता एखादा वाघाचा आपल्याला आकार दिसतोय, तर त्याचा निरीक्षण करून मग त्याच्यावर चित्र काढण्यात आली. तर त्याच्यावर कोकणातील सर्व पशु परत प्राणी असे सगळे पक्षी प्राणी घेऊन त्याच्यावर चित्रित करण्यात आले. म्हणजे वाघ म्हणा, हत्ती म्हणा, गवारेडे म्हणा, तसेच आपले खंड्या पक्षी म्हणा, ससा, शेकरू असे भरपूर प्रमाणाचे वेगवेगळे प्राणी इथे चित्रित करण्यात आलेले आहेत. चित्रकले शिवाय मला पखवाजवादनात, परत गायन करण्यात, इतर म्हणा दशावतार म्हणा, दशावतारात पण माझे बाबा वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेंडोली याचे मालक आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे बघून किंवा इतरांकडे बघून पण मला दशावताराचं शिक्षण मिळतं. त्यातून मी पण छोट्या मोठ्या भूमिका साकारत असतो दशावतारच्या.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.